नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी रासायनिक खताबद्दल थोडक्यात महत्त्वाची आणि मोलाची माहिती घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, मार्केटला मोठ्या प्रमाणात रासायनिक खत म्हणजे दहा सव्वीस सव्वीस या खताला मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे बऱ्याच वेळ मार्केटला दहा सव्वीस सव्वीस हे खत शॉर्टेज बघायला मिळतं. तर ऐन वेळेस रासायनिक खत उपलब्ध होत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे त्याचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, रासायनिक खत जर तुम्ही मार्केटला घ्यायला गेलं तर मोठ्या प्रमाणात ते महाग स्वरूपात मिळते. तर आपण ऐन वेळेस जर उपलब्ध होत नसेल तर घरच्या घरी आपण दहा सव्वीस सव्वीस कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते पण पन्नास टक्के बचतीमध्ये, तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे गरजू शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओद्वारे चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. तर चला तर मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस घरच्या घरी आपण कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चात बचतीमध्ये उपलब्ध करू ते बघूया. तर मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस म्हणजे नक्कीच काय, तर दहा सव्वीस सव्वीस म्हणजे एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीन घटक याच्यात असतात. तर दहा सव्वीस सव्वीस मध्ये आपल्याला दहा टक्के नत्र बघायला मिळतं, सव्वीस टक्के स्फुरद बघायला मिळतं आणि सव्वीस टक्के आपल्याला पालाश बघायला मिळतं. तर असे तीन प्रकारचे ग्रेड याच्यात असतात. नत्र म्हणजेच युरिया, स्फुरद म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि पालाश म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. तर मित्रांनो, असे तीन घटक याच्यात असतात. तर मित्रांनो, हे कंटेन आपल्याला घ्यायचे आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश. तर मित्रांनो, आपल्याला दहा सव्वीसची बॅग बनवण्यासाठी हे तीन कंटेंट कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, आता आपल्याला याचं गुणोत्तर काढायचं आहे. तर मित्रांनो, युरियाचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. तर युरिया आपल्याला दोन पॉईंट सतरा किलो घ्यायचा आहे. तर दोन पॉईंट सतरा किलो जर युरिया आपण घेतला तर दोन पॉईंट सतरा किलो युरियापासून एक किलो नत्र आपल्याला मिळतं. तसंच एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला सहा पॉईंट पंचवीस किलो घ्यायचं आहे, म्हणजेच सहा पॉईंट पंचवीस किलो जर आपण एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट घेतलं तर आपल्याला एक किलो स्फुरद त्याच्यापासून मिळतं. तसंच एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला एक पॉईंट सहासष्ट किलो घ्यायचं आहे, तर त्याच्यापासून आपल्याला एक किलो पालाश मिळतं. तर परत एकदा सांगते, दोन पॉईंट सतरा किलो युरिया म्हणजेच एक किलो नत्रासाठी, सहा पॉईंट पंचवीस किलो एस एस पी म्हणजे एक किलो स्फुरदसाठी, तर एम ओ पी एक पॉईंट सहासष्ट म्हणजे एक किलो पालासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिळवायचं आहे. एक किलोसाठी आपल्याला अशा पद्धतीचं प्रमाण घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो, आपल्याला एक पन्नास किलोच्या बॅगसाठी आपल्याला पाच किलो नत्र घ्यायचं आहे, तेरा किलो स्फुरद घ्यायचं आहे आणि तेरा किलो एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे. तर आपण याचं गुणोत्तर जे आपण एक किलो नत्रासाठी दोन पॉईंट सतरा म्हणजे युरिया लागणार आहे, तर पाच किलोचं म्हणजे आपण दोन पॉईंट सतराशी गुणाकार करायचा आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जे गुणोत्तर काढलेलं आहे, एक किलो नत्रासाठी आपल्याला दोन पॉईंट सतरा म्हणजेच एवढा युरिया घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला एका बॅगेसाठी पाच किलो नत्र घ्यायचं आहे. तर पाच किलो नत्रासाठी पाच गुणिले दोन पॉईंट सतरा म्हणजे बरोबर दहा पॉईंट पंच्याऐंशी किलो इथं आपल्याला युरिया घ्यायचा आहे. तसंच तेरा किलो स्फुरद घ्यायचं आहे, तेरा गुणिला सहा पॉईंट पंचवीस म्हणजे बरोबर एक्क्याऐंशी किलो आपल्याला इथं एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे. तसंच तेरा किलो पालाश म्हणजे तेरा गुणिले एक पॉईंट सहासष्ट म्हणजे एक किलो नत्रासाठी आपल्याला एक पॉईंट सहासष्ट के जीमध्ये पालाश घ्यायचं आहे म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. तर तेरा गुणिला एक पॉईंट सहासष्ट बरोबर एकवीस पॉईंट अठ्ठावन्न म्हणजे एवढा आपल्याला इथं म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला गुणोत्तर काढून घटक घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आपल्याला इथं अकरा किलो युरिया घ्यायचा आहे, एक्क्याऐंशी किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे, तसंच एकवीस किलो पोटॅश घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ग्रेड घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी खताची प्राइस म्हणजे जी खताची किंमत आहे इथं किती होणार आहे ती काढूया. तर मित्रांनो, नत्र म्हणजेच युरिया सहा रुपये किलो, स्फुरद सात पॉईंट चार रुपये पैसे, एम ओ पी सतरा रुपये. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी जे आपण गुणोत्तर काढलेलं होतं आपल्याला दहा पॉईंट पंचवीस म्हणजेच दहा पॉईंट पंचवीस एवढं नत्र लागणार होतं. दहा पॉईंट पंचवीस किलो गुणिला सहा म्हणजे बरोबर पासष्ट रुपये या ठिकाणी खर्च होतो. हा युरियाचा पासष्ट रुपये खर्च आहे. तसंच एक्क्याऐंशी पॉईंट पंचवीस म्हणजेच गुणिला सात पॉईंट चार पैसे म्हणजे बरोबर सहाशे एक रुपये होतात. तसंच एकवीस पॉईंट अठ्ठावन्न गुणिला सतरा करायचं आहे आपल्याला, असे तीनशे पासष्ट रुपये म्हणजे एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला तीनशे पासष्ट रुपये खर्च येतो. तर मित्रांनो, आपण याचं जर गणित काढलं आणि या गणितनुसार जर आपण टोटल केली तर ह्या सर्व पैशांची टोटल केल्यानंतर आपल्याला पन्नास किलोच्या नत्रासाठी एक हजार एकतीस रुपये आपले या ठिकाणी खर्च होतात.
तर मित्रांनो, आपण जर बघायला जर गेलं तर एन पी के मध्ये फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश असतं. म्हणजे जे आपण दहा सव्वीस सव्वीसची बॅग घेतो त्याच्यात एन पी के मध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश असते. पण आपण याच्यामध्ये एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट घेतलेला आहे. तर यात आपल्याला बारा टक्के सल्फर असते. तर यातून आपल्याला जवळजवळ म्हणजेच दहा किलो सल्फर मिळतं. तर मित्रांनो, आपल्याला नत्र, स्फुरद, पालाशसोबत दहा किलो सल्फर देखील म्हणजे आपला सल्फरचा देखील म्हणजे खर्च वाचतो आणि सल्फरचा देखील आपल्या पिकांना फायदा होतो. तर वेगळं सल्फर घेऊन टाकायची आवश्यकता नाही आपल्याला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक हजार एकतीस रुपयात एकशे चौदा किलो म्हणजे दहा सव्वीस सव्वीस खत तयार होते. आपले पन्नास टक्के पैसे इथे वाचतात. तर मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आपल्याला दहा किलो युरिया घ्यायचा आहे आणि एक्क्याऐंशी किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे आणि एकवीस किलो आपल्याला पोटॅश घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, घरच्या घरी दहा सव्वीस सव्वीस हे खत आपण सहजरित्या उपलब्ध करू शकतो, अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेमध्ये. आणि त्याच्यासोबतच आपण दहा किलो सल्फर देखील एक्स्ट्रा याच्यामध्ये उपलब्ध करू शकतो. तर अशा पद्धतीचा आपला चांगल्या प्रकारे फायदा होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आणि जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांचा देखील फायदा होईल. धन्यवाद.